जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मला बऱ्याचदा बरीच लोक अशी म्हणतात की जेव्हा मी चित्रपट या विषयावर बोलतो किंवा याच्या संदर्भात काही जी कॉन्ट्रोवर्सी झाली, कुठल्या नट नटीने वादग्रस्त विधान केलं किंवा कुठल्या चित्रपटामध्ये काही वाद असला ज्याचा संबंध आपल्या देशासोबत, राष्ट्रवादासोबत आणि धर्मासोबत असतो, तेव्हा बरीच लोक म्हणतात की दादा तुम्ही या विषयात कशाला पडता, कशा उदा कशाला उगाच चिखलात दगड मारता, आपला हा विषय नाही किंवा धर्माशी याचा काय संबंध किंवा चित्रपटांमुळे काय फरक पडणार आहे, याच्यामुळे काय होणार आहे, देवदेश धर्माचं कार्य. तर त्या तमाम लोकांना सर्वात आधी मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला साहित्य, कला, संगीत या गोष्टींचं महत्त्व आणि महात्म्य समजून घ्यावं लागेल. हेच कारण आहे की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. भक्ती संप्रदायामध्ये संगीताचा आधार घेतलेला आहे किंवा संगीतालाच डिवाइन म्हटलेलं आहे, संगीताला थेट अध्यात्माशी जोडलेलं आहे. कारण की ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या मानवी जीवनावर, त्यांच्या संवेदनांवर खूप खोलवर परिणाम करत असतात. चित्रपटामध्ये संगीत आहे, नाट्य आहे, कला आहे, कलाविष्कार आहे. मानवी जीवनावर याचा प्रचंड आणि खोलवर कॉन्शियसली सबकॉन्शियसली जागृत त्याच्या माइंडमध्ये आणि सुप्तावस्थेत असलेल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये खूप अशा गोष्टी पेरल्या जातात. त्याच्यामुळे समाजाची रचना होत असताना ह्या चित्रपटांच्या माध्यमातून जे विमर्श समाजात पेरले जातात, जे नॅरेटिव्ह पेरले जातात, ते कळत न कळत तुमच्या इतक्या आतमध्ये खोलवर रुजल्या जातात की आपल्याला त्याचे परिणाम दिसून येतात, पण त्याची जाणीवही होत नाही. खूप साध्या साध्या गोष्टी, खूप साधी साधी उदाहरणं आहेत. एकदा पोलीस स्टेशनमध्ये मी बसलेलो होतो आणि वाद चाललेला होता तिथल्या अधिकाऱ्यासोबत आणि अचानकच तो घसरला, कानातली बाळी कपाळावर टिळा. आमच्यासोबत जे गोरक्षक होते, अरे काय ते गुंडासारखे म्हणे कानात बाळ्या घालून टिळे लावून तुम्ही हे, मग तो वाद चिघडला. मी म्हटलं साहेब तर कानात बाळी कपाळाला टिळ्याचा काय विषय आहे? बरं ते अधिकाराचा विषय बोलतायत, ते न्यायाचा विषय बोलतायत, ते कायद्याचा विषय बोलतायत, गोरक्षण हे कायदेशीर आहे. तर हे गुंड प्रवृत्तीची लोक हे कोण ठरवलं, कोण पेरलंय तुमच्या मनामध्ये की बाबा हे कपाळाला टिळा लावलेली लोक, कानात बाळी असलेली, कान टोचलेली लोक हे गुंड असतात, ते कोण ठरवलं? नाही नाही मी धर्माबद्दल बोललो नाही. त्याने सारवा सारवाईची भूमिका घेतली, त्या लक्षात आलं की आता प्रकरण चिघडतंय.
धर्माबद्दल बोलत नाही, मग काय अब्दुल लावतो का कपाळाला टिळा? की कुठला जोसेफ कान टोचून येतो तुमच्याकडे? कुठल्या मुसलमानाला तुम्ही म्हणाल का की बाबा दाढी वाढलेली आहे, कप जाळीदार टोपी घालून तू का दादागिरी करतो का, असं म्हणशील का तू? नाही म्हणू शकत ना. हा चित्रपटांचा परिणाम, हा चित्रपटांचा प्रभाव आहे. चित्रपटांमध्ये आजवर आपण विलन हे असेच बघत आलेलो आहे की त्याच्या कपाळावर टिळा असतो, तो देवीचं देवतेचं कुठलं तरी नाव घेत असतो, जय महाकाल जय महाकाली तो म्हणत असतो, तो पूजा करत असतो. असे कित्येक आतापर्यंत म्हणजे आता तर थेट दाखवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जसं की पा रंजित सारखा चित्रपट निर दिग्दर्शक येतो आणि तो तर थेट दाखवतो, तो तर पूर्ण आयडेंटिकल दाखवतो की राम कसा बदमाश आहे. हरी अभ्यंकर विलनचं नाव असतं, नाना पाटेकर ती भूमिका प्ले करतो आणि तो रामायणाचा पाठ करत असतो. थेट आता ते सिम्बॉलिकच्या ऐवजी ते थेट दाखवायला लागलेले आहेत, पण सिम्बॉलिक याच्या आधी खूप काही दाखवलेलं आहे. रावणसारखा चित्रपट आला आपल्या मणिरत्नमचा, त्याच्यातून आपण काय पाहिलं की रावणची शूटिंग आज सकाळीच आमचा विषय निघाला की ह्या जुन्नरच्या परिसरामध्ये शूटिंग म्हणजे ते प्रत्यक्ष आम्ही ते ठिकाणं पाहिलेली आहेत, पण त्यांची सिनेमॅटोग्राफी इतक्या वरच्या लेव्हलची असते की माळशेज घाटामध्ये रा त्याच्यातलं रांझा रांझा गाणं शूट झालेलं आहे, पण इतकं छान त्या संतोष शिवनने इतकी छान सिनेमॅटोग्राफी केलेली आहे त्याची की ते इतकं लार्जर दॅन लाईफ दिसतं सगळं. आणि मणिरत्नमचे चित्रपट, त्याचा दिलसे चित्रपट आहे, रावण चित्रपट आहे, रावणमध्ये त्यांनी सिम्बॉलिक घेतलेलं आहे की आजच्या काळातला रावण, आजच्या काळातला राम, आजच्या काळातली सीता त्यांनी व्यभिचारी दाखवली, ती रावणावर प्रेम करायला लागते. राम हा अत्यंत मेल शावनिस्ट दाखवला, किती भयंकर इम्पॅक्ट, आणि त्याचा परिणाम आमच्या मनावर पण पडला होता. अरे यार हे किती चुकीचं आहे, रामायण किती वाईट होतं, किती चुकीचं होतं. लज्जा चित्रपटामध्ये रामायण वाईट दाखवलं. लज्जा चित्रपटामध्ये सगळ्या राजकुमार संतोषीने सगळ्या ज्या स्त्रिया आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय, त्यामध्ये रेखा आहे, महिमा चौधरी आहे, मनीषा कोइराला आहे, माधुरी दीक्षित आहे, एकीचं नाव मैथिली आहे, एकीचं नाव वैदेही आहे, एकीचं नाव जानकी आहे, एकीचं नाव रामप्यारी आहे. सगळ्यांवर अन्याय होताना दाखवला आहे. त्यामध्ये ते असं एक सीन सुद्धा आहे माधुरी दीक्षितचा की बाबा सीतेनेच नेहमी अग्निपरीक्षा का द्यावी. अशा पद्धतीने समाजामध्ये जे रामाला विलन म्हणून सादर करणे असो किंवा दिलसे चित्रपटामध्ये मणिरत्नमच्याच त्याची सिनेमॅटोग्राफी सुद्धा संतोष शिवनची आहे. त्या चित्रपटामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने मेघना नावाचं एक पात्र दाखवलं जे टेररिस्ट आहे, मेघना टेररिस्ट आहे, ती काश्मीरची आहे, पण नंतर समजते जेव्हा ती काश्मीरी मुस्लिम आहे तर ती टेररिस्ट का झालेली आहे, कारण की तिच्यावर आर्मीने बलात्कार केला. बघा, आर्मीने बलात्कार केलाय तिच्यावर.
तर असे जे नरेटिव्ह आम्ही समाजामध्ये आजवर पाहिलेले आहेत, आजवर असे जे चित्रपट आम्ही बघितलेले आहेत, त्या भाऊगर्दीमध्ये असे खूप उदाहरणं दिले जाऊ जाऊ शकतात. कित्येक म्हणजे आता उदाहरण देत बसलो तर रात्र होऊन जाईल. आज आपला जो विषय आहे तो धुरंदर चित्रपटाचा. मध्ये आदित्य धर सारखा एक व्यक्ती येतो आणि धुरंदर सारखा चित्रपट बनवतो, ज्या चित्रपटामध्ये की म्हणजे असं आवश्यक नाही की ते मोहित शर्माच्या जीवनावरच, मेजर मोहित शर्मांच्या जीवनावरच तो चित्रपट आधारित आहे, तशी ते पुष्टी करत नाहीत. पण एक जनरली अशा लोकांनी, ज्या लोकांनी पाकिस्तानमध्ये जाऊन काम केलेलं आहे, त्या लोकांना हा ट्रिब्यूट आहे. हा हे खूप व्हायलन्स स्टोरी आहे, याच्यामध्ये खूप रक्तपात आहे, खूप याच्यामध्ये रिअलिस्टिक, कुठेही फिजिक्सची आयमाय न करता याच्यामध्ये ॲक्शन सिक्वेन्सेस दाखवलेले आहेत. याच्यामधली मारामारी मारामारी रिअल आहे, वास्तविक वाटते, रिअल वाटते डोळ्यानं बघायला. खूप क्रूरता याच्यामध्ये दाखवलेली आहे. आणि याच्यामध्ये दाखवलेलं आहे आपल्या जवानांचं शौर्य, आपल्या हेर हेरगिरी करणारी आपली जी स्पाय आहेत, आपले जे नायक आहेत या देशाचे, त्या त्यांना काय काय सोसावं लागतं, त्यांना काय काय भोगावं लागतं, ते कशा पद्धतीने अजित डोवालचं कॅरेक्टर त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, भारताने कशा पद्धतीने तिथे कामगिरी केलेली आहे, ह्या सगळ्या प्रेरणादायी गोष्टी आणि आजच्या तरुणांना ज्या समज समजायला हव्यात. पण त्या चित्रपटात एक डायलॉग आहे की आपल्याला हिंदुस्थानात फौजा पाठवण्याची गरज नाही, कारण की हिंदुस्थानाचा सगळ्यात मोठा शत्रू पाकिस्तान नसून हिंदुस्थान स्वतः आहे. आज तीच गोष्ट आपल्याला बघायला मिळते. ते दलिंदर रणवीर सिंग त्याने व्यासपीठावर जाऊन चामुंडा देवीचा किंवा तिकडे जे चौंडी देवी म्हणतात तिचा अपमान केला, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचा बदला म्हणून बरेचसे हिंदुत्ववादी आज हा चित्रपट पाडला पाडायला पाहिजे किंवा बॉलिवूडला बायकॉट करा म्हणून हे आपल्याला फिरवताना दिसत आहेत, ट्रेंड फिरव करताना ती गोष्ट दिसत आहेत. त्यांनी स्वतःचं डोकं लावण्याच्या आधी ज्यांना चित्रपट क्षेत्रातल्या चार गोष्टी समजतात अशा लोकांचे व्हिडिओज बघणं किंवा परामर्श घेणं आवश्यक आहे. हा चित्रपट हा रणवीर सिंगचा नाहीये, त्याने काय मूर्खपणा केलाय त्याचा दुसरा चित्रपट पाडा. हा चित्रपट आदित्य धरचा आहे. आदित्य धर हा राष्ट्रवादी विचारांचा व्यक्ती आहे. आज आपल्याकडे राष्ट्रवादी विचारांच्या व्यक्तीची कमतरता आहे आणि आपल्याकडे चंद्रप्रकाश द्विवेदी सारखी लोक किंवा आपल्या अन्य लोक जेव्हा चित्रपट बनवतात त्यामध्ये चंद्रप्रकाश द्विवेदींनी इतके चांगले नाटकं बनवलेली आहेत, उपनिषद गंगा बनवलेलं आहे, चाणक्य बनवलेलं आहे. पण चित्रपट क्षेत्रामध्ये आल्यानंतर त्यांनी पृथ्वीराजच्या नावाने माती खाल्ली, रामसेतूच्या नावाने माती खाल्ली. तो अक्षय कुमार सारखा पानचट हिरो त्यांनी त्याच्यामध्ये घेतला आणि त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने मांडू शकले नाही, जसं नीरज पांडेंनी अक्षय कुमारला बेबीमध्ये मांडलं होतं. त्यांच्याकडे सिनेमॅटोग्राफी नाही आणि फार फालतू चित्रपट बनले. विवेक अग्निहोत्री थेट विषयाला हात घालतात. पण आपल्याकडे आदित्य धर आणि संदीप रेड्डी वांगासारखे टेक्निकली पॉवरफुल लोक खूप असणं असणं खूप गरजेचं आहे की आजच्या यूथमध्ये, आजच्या तरुणांमध्ये एक सकारात्मक संदेश, राष्ट्रनिष्ठा, देशभक्ती सकारात्मक मार्गाने जावी यासाठी प्रयत्न करणारी लोक कमी आहेत. आणि त्याच्यातही जर का तुम्ही त्यांचं मनोधैर्याचं खच्चीकरण कराल. आदित्य धर असो, नीरज पांडे असो किंवा असे विवेक अग्निहोत्री सारखी, चंद्रप्रकाश द्विवेदी सारखी लोक आहेत की ज्यांना राष्ट्रवादावर चित्रपट बनवावेसे वाटतात. त्यातही टेक्निकली सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असलेले आदित्य धर आणि संदीप रेड्डी सारखी लोक आपल्याकडे आहेत. त्या लोकांना आपल्याला सपोर्ट करायचं आहे, त्यांना बूस्ट करायचं आहे. तुम्हीच जर का त्यांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण कराल, आणि आदित्य धर तर हा सर्वांगाने म्हणजे यामी गौतमी सोबतचं त्याचं लग्न म्हणू नका, यामी गौतमीने केलेल्या लग्नातला शृंगार, पारंपरिक पद्धतीने लग्न, त्याच्या ती ट्रोल झाली. कलम तीनशे सत्तर सारख्या चित्रपटामध्ये काम करणारी त्यांची पत्नी असो किंवा स्वतः आदित्य धर असो, हे विवेक अग्निहोत्री आणि पल्लवी जोशींसारखं यांचं कॉम्बिनेशन आहे. आणि या विचारसरणीचे आर माधवन अजित डोवालची भूमिका करतोय. आर माधवन स्वतः राष्ट्रवादी विचारांचा आहे, त्याने ते वारंवार सिद्ध करून दाखवलेलं आहे, कित्येक वेळा तो ते बोलून त्यांना दाखवलेलं आहे. अशा लोकांचा तो चित्रपट आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्या चित्रपटाचा नायकाने माती खाल्लेली आहे, त्यांनी नालायकपणा केलाय, किंवा ॲनिमल चित्रपट आल्यानंतर बऱ्याच हिंदुत्ववाद्यांनी त्या चित्रपटात रोल केलं, त्याच्या मागची फिलॉसॉफी काय आहे, संदीप रेड्डी वांगाला काय दाखवायचं आहे. ॲनिमल आणि धुरंदर दोन्ही चित्रपट ध्रुव राठी सारख्यांच्या जिव्हारी लागले. ॲनिमलच्या बाबतीत तेच झालं, आपल्या लोकांनी सावरकर चित्रपटासोबत त्याची तुलना केली आणि असा छपरी चित्रपट. ॲनिमलला छपरी म्हणण्याच्या आधी तुम्हाला थोडीशी त्याची सखोल त्याचा अभ्यास करावा लागेल. त्या चित्रपटामध्ये अशा खूप गोष्टी आहेत. शिखांना टिळा लावलेला दाखवणे, त्यांनी गोमूत्र प्राशन करणे, त्यांनी यज्ञ करणे असो किंवा स्वस्तिकचा तिथे सन्मान, तिथे पादऱ्यांची केलेली टिंगल आणि इस्लामला ज्या लाईटमध्ये, रिअल लाईटमध्ये संदीप रेड्डी वांगांनी दाखवले ते आतापर्यंत कोणच दाखवलेलं नाही आहे. इस्लाममध्ये स्त्रियांची असलेली परिस्थिती, अशा खूप हजारो गोष्टी ॲनिमल चित्रपटमध्ये छोट्या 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 गोष्टी आहेत. तर जर तुम्हाला समजत नसेल तर सोडून द्या. उगाच काहीतरी हा चित्रपट आपल्याला पाळायचा आहे आणि हे हे करायचं आहे, तसं तुमच्याच्यानं ते काही होणार नाही. धुरंदर चित्रपट ब्लॉकबस्टर होणार आणि तो व्हायलाच हवा. तो आपल्या सेनेला, आपल्या जवानांना, आपल्या शौर्याला, आपल्या तिथे काम करत असलेल्या हेरांना, आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या त्या सगळ्यांना तो ट्रिब्यूट आहे. पाकिस्तानच्या आणि इथल्या जिहादी मुसलमानांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करण्यासाठी धुरंधरसारखे चित्रपट येत राहिले पाहिजे. जनतेमध्ये, सामान्य लोकांमध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी आणि तरुणांमध्ये राष्ट्रनिष्ठा पेरण्यासाठी चित्रपट हे खूप प्रभावी माध्यम आहे. पण आपला मूर्खपणा कुठेतरी दोन पाच रुपयाचं जर त्याच्यासाठी नुकसान करत असेल तर आपण आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. रणबीर सिंगचा तो चित्रपट म्हणून त्याला बघूच नका तुम्ही. तो चित्रपट रणबीर सिंगचा नाहीच आहे. मुळात तुम्ही जर का आता त्याच्यातले जर का तुम्ही फुटेजेस जरी बघितले त्यामध्ये प्रत्येक जण हिरो आहे. त्यामध्ये सर्वात जास्त भावकून जाणारं रहमान डकेटचं जे कॅरेक्टर आहे ते अक्षय खन्नाने केलेलं आहे आणि त्याने खूप उत्तम अभिनय तिथे केलेला आहे.
सर्व दृष्टीने सर्व अंगाने परिपूर्ण असा तो चित्रपट आहे. चित्रपटातलं ज्या लोकांना समजत नसेल, ज्यांना चित्रपट बघायला आवडत नाही, ज्यांना एवढं व्हायलन्स आवडत नाही, ज्यांना शरीराचे तुकडे होत आहेत, मेंदू फुटतोय वगैरे, किंवा कापा कापी, रक्त, ब्लड अँड गोर ज्यांना पाहायची इच्छा होत नाही किंवा त्यांची इच्छा आहे की त्यांच्या मुलांनी बघू नये, त्यांनी या चित्रपटापासून लांब राहावं. पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदूंना व्हायलन्स या विचारापासून किंवा या गोष्टीपासून इतका परहेज करणं, इतकं लांब राहणं काही योग्य नाही आहे. भविष्यामध्ये ती वेळ आपल्यावर येऊन ठेपलेली आहे. आपली मुलं शूर झाली पाहिजेत, त्यांच्यामध्ये शौर्य भिनलं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्नरत असलं पाहिजे. पण ठीक आहे, काही लोकांना वाटत असेल की बाबा नको माझ्या मुलांनी ते चित्रपट बघायला, मुलांनी म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या मुलांनी ते बघूच नाही. पण अठरा वर्षाच्या मुलाला सुद्धा तुम्हाला जर कुरवाळून तुम्हाला पदरात ठेवायचं असेल तर हरकत नाही, पण त्याच्यासाठी तुम्ही एक राष्ट्राची एक चांगली प्रतिमा एक उंचावणारा आणि आपल्या शहीदांना, आपल्या जवानांना, आपल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली देणाऱ्या चित्रपटाच्या विरोधात तुम्ही जर का भाष्य करत असाल तर तुम्ही तो जो ट्रेंड आतापर्यंत चालत आलेला आहे, आतापर्यंत ज्या पद्धतीने नकारात्मक चित्रपट बनलेले आहेत, आतापर्यंत ज्या पद्धतीने आपल्या धर्माला आणि राष्ट्राला चुकीच्या लाईमलाईटमध्ये, पाकिस्तानला खूप चांगल्या लाईमलाईटमध्ये दाखवण्याचा जो प्रयत्न करणारे हे जे डिरेक्टर आहेत, त्यांचंच जर तुम्हाला राज्य परिवर्तन व्हावं लागेल. तुम्हाला एकदम शंभर टक्के सगळं परफेक्ट भेटणार नाही. तुम्हाला एकदम प्रभू रामचंद्रांची भूमिका करायला एकदम कुणी मथुरेतून किंवा काशीतून येणार नाहीये. तुम्हाला इथलाच कोणतरी घ्यावा लागेल, त्याला स्वच्छ करावं लागेल, त्याला तुम्हाला हे करावं लागेल, धुवून धावून त्यालाच तुम्हाला रामचंद्र म्हणून उभं करावं लागेल, त्याच्यातच तुम्हाला रामाची प्रतिमा शोधावी लागेल, त्याच्यातच तुम्हाला मेजर मोहित शर्मा यांची प्रतिमा शोधावी लागेल, त्याच्यातच तुम्हाला उरी सर्जिकल स्ट्राईक मधले तुम्हाला तू हिरो त्याच्यामध्ये बघावे लागतील. कारण की आपल्याकडे पर्याय नाही आहे आणि परिवर्तन होत आहे, तर त्या सकारात्मक सकारात्मक परिवर्तनाचं आपण स्वागत केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आणि ह्या तरुणांसाठी, हे जे जेनझी आज जाऊन चित्रपट बघतीये त्या जेनझीसाठी, त्या कारण की त्यांना देण्यासाठी तुमच्याकडे साहित्य आहे का? मराठी चित्रपट पण नाही आहेत हो आपल्याकडे, मराठी साहित्य पण नाही आहे आपल्याकडे. राष्ट्रनिष्ठ राष्ट्रभक्तीपर लिखाण आता जवळजवळ बंद झालेलं आहे. राष्ट्रभक्तीपर आता कुठलीही गोष्ट लिहिल्या जात नाही, धर्मनिष्ठेवर आता आता कुठली गोष्ट लिहिल्या जात नाही. आजचं सर्वात जास्त प्रभावी माध्यम जे आहे ते समाज माध्यम आहेत आणि समाज माध्यमांपेक्षाही प्रभावी माध्यम जे आहे ते चित्रपट आहेत. त्या चित्रपटांमध्ये असं काहीतरी बनेल की ते समाज माध्यमां समाज माध्यमांवर येईल, त्यानंतर तो ट्रेंड येईल आणि उद्या चालून आपल्या राष्ट्रातल्या तरुणांमध्ये कुठेतरी थोडीफार देशभक्तीची, थोडीफार राष्ट्रभक्तीची, थोडीफार धर्मभक्तीची भावना त्यांच्यामध्ये जागृत होत असेल तर या प्रयत्नाला आपण विरोध करता कामा नये, आडवं येता कामा नये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.